सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आता फॉर्म भरायला सुरू झालेले आहे. जवळजवळ आता 15 दिवस संपत आलेले आहेत आणि मग अजूनही 15 दिवस आणि त्यानंतरचे सुद्धा शेड्यूल पूर्णपणे ह्याच्या पाठीमागं 5-6 दिवसापूर्वीपासून सांगितलेलं होतं की बाबा फॉर्म भरायला किती दिवस आणि फॉर्मची डेट वाढायला किती दिवस जातात, त्याची कारणं काय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या होत्या. गेले 5-6 दिवस झालं आजारी असल्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओ डेली पडत नाही, पण आज पूर्णपणे रेस्ट घेऊन उद्यापर्यंत तुमच्यापर्यंत असा उभा राहणार आहे की मी नसताना एवढे सारे एवढे व्हिडिओ पडतात काहीतरी की काय बघायला नको. मग पोरांचं परत मेसेज की सर असाच झालंय, डेमो चालू झाल्यात म्हणे, ग्राउंडची तयारी पूर्णपणे झाली म्हणे आणि फिजिकल चालू होणार आहे म्हणे. पाठीमागं सुद्धा बघितलं, ऑगस्ट महिन्यात वाट लावली, ऑगस्ट महिन्यात फिजिकल चालू होणार. ऑगस्ट महिन्याच्या 2 तारखा दिलेल्या होत्या, सप्टेंबरच्या 2 तारखा दिलेल्या होत्या, त्या पण गेल्या. नोव्हेंबर, डिसेंबर, आता डिसेंबर येईल थोड्या दिवसामध्ये, अजून फिजिकल चालू व्हायला नाही. मागं लक्षात ठेवायचं, पाठीमागचा ज्यांचा इतिहास कोणताच नाही आहे, ज्यांना कोणत्याही पद्धतीचा अनुभव नाही ते सांगतात आणि मग तुम्ही घाबरून जाताय. तर आजचा व्हिडिओ अशा पद्धतीने असणार आहे की जे की नवी मुंबई किंवा इतर घटकांमध्ये ग्राउंडची तयारी पूर्ण म्हणून व्हिडिओ टाकत आहेत असं तसं, आणि मग पोरांना घाबरून जायची वेळ आलेला लक्षात ठेवा. सो अशा कंडिशनमध्ये सद्यस्थितीला काय वातावरण आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण तुम्हाला सांगणार आहोत. तो व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून भरतीच्या पहिल्या दिवसापासून नव्हे तर भरतीच्या 3 महिने अगोदरपासून तुमच्यासोबत आहे ते शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्यासोबत असणार लक्षात ठेवायचं. इथून पुढं तुमचे फिजिकल असतील, लेखी असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, जॉईनिंग असेल, 15-15 दिवस अगोदर, 10-10 दिवस अगोदर महाराष्ट्रातला एकमेव चॅनल तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या, ज्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. सो महाराष्ट्र पोलीस भरती फॉर्म भरायला सुरुवात झाली आणि फक्त 12-13 दिवस झालेत आणि लगेच म्हणा डेमो चालू झाले म्हणे, असा आणि तसा आणि ह्या त्या, मग मुलं घाबरून गेली. लक्षात ठेवा, हा महिना डिसेंबर, हा महिना नोव्हेंबर, सॉरी, हा महिना नोव्हेंबरचा आहे. हा महिना पूर्णपणे फॉर्म भरायला जाणार आहे. इथून पुढं 12 ते 15 दिवस डबल फॉर्म किंवा फॉर्मचं शेड्यूल किंवा डेट वाढणार आहे आणि मग 12-13 दिवस जातील, म्हणजेच नोव्हेंबर 15च्या आसपास सगळा विषय पूर्ण होऊन जाईल. आणि मग डिसेंबर एंड नंतर मी ह्याच्या आधी पण सांगितलेलो, आत्ता पण बोलतोय की डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या पहिल्या 10 ते 15 तारखेच्या दरम्यान किंवा 5 ते 10 तारखेच्या दरम्यान आसपास अशा पद्धतीनं फिजिकल शेड्यूल पूर्ण होईल, जर याच्यामध्ये सरकारचे दुसरे कोणतेही प्लॅन नसतील तर आणि तरच. बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजूनही सांगतोय की ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. काही अडथळे सांगितलेले होते 4 महिन्यापूर्वीपासून सांगतोय की या भरतीला अडथळे असणारे घटक त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याचबरोबर अधिवेशन सुद्धा ठेपलेलं आहे. आणि हे जर अधिवेशनाच्या काळामध्ये जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे गेल्या तर मग इथून पुढे सुद्धा काही काळ वेळही लागू शकतो. आणि त्याचबरोबर जे लहान लहान जे काही आहेत अर्जांची संख्या असलेले किंवा जागा असलेले जिल्हे आहेत त्यांना फिजिकल व्हायला किती दिवस लागतोय, 5, 6, 7, 8, 10 दिवस बस. असे जिल्हे जर ही अधिवेशनाच्या काळामध्ये जर पूर्ण करायचे म्हणले तर सुद्धा पूर्ण होऊ शकतात. आणि त्याचबरोबर जे मोठे जिल्हे आहेत, असे मोठे जिल्हे हे नंतर घ्यायचे म्हटले तर सुद्धा नंतर होतात, लक्षात ठेवायचं. सो पुढं मागे या गोष्टी होणारच आहेत, कारण की अधिवेशन आणि त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या दोन्ही गोष्टीसुद्धा येणाऱ्या काही दिवसांमध्ये होऊन जाणार आहेत. आणि मग जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हटलं तरीसुद्धा खूप मोठा फौजफाटा पोलीस प्रशासन हा गव्हर्नमेंटला लागतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळं येणाऱ्या ह्या काही दिवसामध्ये चित्र स्पष्ट दिसून जाईल. पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की काही जुने व्हिडिओ घेतलेले आहेत, काही ठिकाणी पोलीस गेम चालू आहेत, काही ठिकाणी इतरसुद्धा गोष्टी चालू आहेत. आणि मग <clears throat> अशा पद्धतीनं की त्यासुद्धा पोलीस भरतीची पडताळणी चालू झाली, पोलीस भरती सुरू झाली, फिजिकल झालं, डेमो घ्यायला चालू झालं, असं तसं. वरनं सरकारनंच आधी सांगितले की पोलीस महासंचालकांकडून अध्यक्षतेखाली डीबीची बैठक झालेली होती पाठीमागं. त्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की जे काही मैदानं असतील तिथं अर्जांची संख्या लक्षात घेता दोन दोन मैदानावरती फिजिकल घेता येते का बघायला सांगितलेलं आहे. ऑलरेडी एक मैदान हे फिक्स असतं, जसं पुण्याचं होतं, पुण्यातसुद्धा पूर्णपणे GR किंवा परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता, ज्याच्यामध्ये अजून एक ग्राउंडसुद्धा उपलब्ध करून द्यायला सांगितलेलं आहे आणि त्याची पडताळणीसुद्धा सुरू झालेली आहे. आणि मग तिथं जाऊन पूर्ण पडताळणी करून ग्राउंडचं कशा पद्धतीनं आहे, पार्किंग कशा पद्धतीनं आहे, खोल्या कशा पद्धतीनं आहेत, CCTV हे ते, स्टाफ कसा राहू शकतो वगैरे वगैरे, एकंदरीत पूर्ण कंडिशन तिथली विचारली जाते. अशा पद्धतीनं जिथे जिथे जागांची संख्या, जे काही जागा आहेत त्यांची संख्या जास्त आहे अशा ठिकाणी हे पडताळणी करून तिथलं ग्राउंड कशा पद्धतीने हे विचारायला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने नवी मुंबई असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, भाईंदर असेल, जे काही घटक असतील ते घटक असतील, अशा जे काही मोठमोठे अर्जांची संख्या असणार आहे अशा ठिकाणी एक ग्राउंडवरती फिजिकल न घेता जर एका ग्राउंडवरती फिजिकल घेतलं तर हे फिजिकल कंटिन्यू वाढत राहील. 2022-23चं फिजिकल तुम्ही पुणे कारागृहाचं बघायला गेलं तर पॉज घेऊन 2-2 3-3 महिन्यानंतर फिजिकल झालं होतं, एवढं लक्षात ठेवायचं. सो एवढा मोठा फटका डिपार्टमेंटला बसू शकतो, त्याच पद्धतीने पोरांनाही बसणार आहे. मग ही भरती लांबणीवर जाणार आहे, पोरांना जॉईनिंग लेट भेटणार आहेत, मेडिकल लेट, ट्रेनिंग लेट, हजर लेट, सगळं लेट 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 होणार आहे. ह्याच्यापेक्षा जिथं संख्या जास्त आहे तिथं डबल डबल ग्राउंड घ्यायला सांगितलं आणि मग हे सगळं चेकिंग करून मग ते पूर्णपणे द्यायला सांगितलं आणि त्यानंतर तिथून परमिशन भेटणार की बाबा सरकारचं कॅलेंडरमध्ये काय आहे आता. तर पहिला सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी, असंच सरकारला सांगितलेलं हायकोर्टानं. सो मग त्याचं सुद्धा तत्व त्यांना पाळावं लागणार आहे आणि मग पुढे इथून पुढे ग्राउंड होतील एवढं लक्षात ठेवायचं. सो मग आता जे डेमोचे व्हिडिओ येतील, आता एक जिल्हा झाला, त्याच्या आधी 7-8 दिवसापूर्वी दुसरा जिल्हा सांगितलेलं होतं, नवी मुंबईचं पण पडत आहे, बाकीच्या पण जिल्ह्याचे पडतील. म्हणजे असा विषय नाही की लगेचच 10 दिवसामध्ये फिजिकल चालू आहे. फॉर्म भरायची कन्सेप्ट तर पूर्ण होऊ दे. दुसरी गोष्ट, एका जिल्ह्याचं आलं हे डेमोचं असलं काहीतरी गोष्टी तर सगळ्या जिल्ह्याचे यायला पाहिजेत ना, फक्त एका जिल्ह्यात झालं म्हणजे झालं का? काही ठिकाणी युनिव्हर्सिटी गेम चालू असतील, काही ठिकाणी स्कूल गेम चालू असतील, नॅशनल लेवल स्टेट लेवलच्या, तिथं ग्राउंड उपलब्ध नसतील तर सुद्धा पुढे जाऊ शकतोय. आणि जोपर्यंत सगळं मिळत नाही, जोपर्यंत मॅक्झिमम जिल्ह्यांच्या ग्राउंड उपलब्ध होत नाही तोपर्यंत फिजिकल चालू होत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कमीत कमी 15 नोव्हेंबरच्या नंतरच सगळे फिजिकल चालू होईल. त्यातल्या त्यात शेवट डिसेंबर एंड आणि जानेवारीचे 5 ते 10 तारखेच्या आसपास अशा पद्धतीनं जर कोणत्याही पद्धतीनं अडथळे आले नाही तर आणि तरच, नसेल तर जर सरकारी डोक्यात प्लॅन असेल की पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हायकोर्टाच्या आदेशानुसार घ्यायला सांगितल्या, त्या घेतल्यानंतरच फिजिकल चालू करा, तर 100% त्यावेळेला सुद्धा वेळ लागू शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. <coughs> त्यामुळं मुलांच्यामध्ये जे काय भीतीचं वातावरण चालू झालं आहे, हे जे सोशल मीडिया तुम्ही ज्याच्या हातात दिलाय तो सपोर्ट करायचं सोडून तुमच्या मनामध्ये भीती कशी घालेल हा विषय डोक्यात असतोय. दुसरी गोष्ट, जर एक लक्षात ठेवायचं, ज्या मुलांमध्ये भीती गाठली तर आपली पोरं पुढं जातील आणि मग यांना भीती बसेल, 2-2 4-4 मार्कांनी ती वेटिंगला राहतील, आपली मुलं पुढं जातील, अशी सुद्धा काही नग या महाराष्ट्रामध्ये आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक गोष्ट सांगतोय की पाठीमागं काय झालं ते माहीत नाही, पण इथनं पुढं जेव्हा ग्राउंड कधी होईल तुम्ही तयार आहात काय हा प्रश्न पहिला. उद्या जर ग्राउंड झालं तर मी उद्या तयार पाहिजे, 10 दिवसांनी झालं तर 10 दिवसांनी तयार पाहिजे, 20 दिवसांनी झालं तर 20 दिवसांनी तयार पाहिजे. अशा पद्धतीने तुमची मेंटॅलिटी झाली पाहिजे. आणि ह्याला त्याला फॉलो न करता कोणतरी एक बिनचूक अचूक ज्याला खूप मोठं अनुभव आहेत अशा लोकांना फॉलो करा, जेणेकरून तुमची प्रगती होईल, तुम्हाला आत्मविश्वास बसेल, सपोर्ट भेटेल, पाठिंबा भेटेल आणि मग तुम्ही वर्दीवर याल, एवढं लक्षात ठेवायचं. <coughs> सो मागं काय झालेलं माहीत नाही, सो इथून पुढं लक्षात ठेवायचं, फिजिकल हे एनी टाईम कधीही लागू शकतो. कारण सरकारी जर म्हणलं अधिवेशनानंतर घ्यायचा तो विषय, तर मग अधिवेशनामध्ये छोटे छोटे जिल्ह्यांचं फिजिकलसुद्धा होऊन जाईल आणि त्यानंतर जे जे मोठे जिल्हे आहेत ते सगळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर सुद्धा होऊ शकतात. किंवा पुणे कारागृहसुद्धा झालेलं होतं पाठीमाग 2022-23ला, निम्मे फिजिकल 30-40% फिजिकल हे अगोदर झालं आणि उरलेलं फिजिकल हे 2-2.5-3 महिन्यानंतर पूर्णपणे शांत पॉज स्टॉप झालेलं होतं, त्यानंतर तिकडं पुढं झालेलं होतं. सो असे सुद्धा कंडिशन आहेत. सो पाठीमागचे अनुभव तुमच्यापर्यंत सगळे शेअर केलेले आहेत, त्यामुळं घाबरून कोणी जाऊ नका, पण फिजिकलला मात्र सुट्टी देऊ नका, लक्षात ठेवायचं. आता हे जे नग आहेत असे मागापासून सांगतोय, त्यांच्यावरती जरासुद्धा विश्वास ठेवू नका. आपला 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 आपण फोकस करा, 2-2 टाईम फिजिकल लेखी असेल, रेस्ट असेल, प्रॉपर नियोजन करा आणि वर्दीवरती लक्षात ठेवायचं. सो फिजिकलचं झालं, पण लेखीसाठी सुद्धा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी आपण 15,323 पुस्तकांची असलेली PDF घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या कोणत्याही जिल्ह्यातून कोणत्याही गावातून असाल तर तुम्हाला व्हॉट्सअपवरती 5 मिनिटांमध्ये PDF भेटणार, लक्षात ठेवायचं. 36 जिल्हा पोलीस भरतीसाठी, 36 जिल्ह्यातल्या पोलीस भरतीसाठी उपयुक्त आहे आणि त्याच पद्धतीने सगळ्या घटकांसाठी 36 जिल्ह्यातल्या पोलीस शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी उपयुक्त असणारी महाराष्ट्रातली गाजलेली PDF तुमच्यासोबत आपण घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये 2000 प्लस पानांची संख्या आहे. ही PDF तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटांमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटणार आहे. याच्यामध्ये डाएट प्लॅनसुद्धा मोफत दिलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला डाएट प्लॅनमधलं 100 metre, 800 metre, 1600 metre, 3 kilometre, 5 kilometre, shot put, long रनसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन तयार केलेला आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय खायचं याचं सगळं मार्गदर्शन याच्यामध्ये आपण केलेलं आहे. 99 रुपयाचं डाएट प्लॅन ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्री दिलेला, लक्षात ठेवा.
यामध्ये सगळे विषय सोडवलेले आहेत, जसं की मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, GK GS असेल, सगळे सगळे विषय, पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील, पाठीमागच्या 1986-87 पासून ते 2025चे वर्ग 2, वर्ग 3चे सगळे प्रश्न याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने मग एक चांगली PDF तयार केलेली आहे, कोणताही सोर्स वाचायची गरज नाही आहे. ही एक PDF जर केली तरी सुद्धा तुम्हाला मॅक्झिमम मार्क भेटणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो ह्या PDFची किंमत आहे 700 रुपये आणि आपण देतोय तुम्हाला घर बसल्या फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये. लाईफ टाईम वापरायचे आहे. किती 10 वर्ष वापरा, 5 वर्ष वापरा, 20 वर्ष वापरा, डिलीट होणार नाही, काय होणार नाही, काय नाही. सो एकदाच PDF घ्यायची आहे आणि आजचा आज लवकर लवकर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, 15,000 PDF एवढाच मेसेज करा, तुम्हाला घर बसल्या PDF भेटणार आहे. पण ही PDF मात्र गेम चेंजर असं लक्षात ठेवायचं. तुम्हाला फिजिकल 1-2 मार्क कमी पडले तर काय फरक पडत नाही, पण तिकडं 10, 12, 15 मार्क वाढवून देण्याची क्षमता या PDFमध्ये लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्याला ही PDF हवी असेल त्याने त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आत्ताच एक मेसेज करा, लवकर लवकर वर्दीवरती यायचं आहे. सो शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या फिजिकलसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.